नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत एक कॉटनचा फ्रॉक 5 वर्षाच्या मुलीसाठी. ही सर्व मी मापं दिलेली आहेत. तर त्याच्यासाठी बघा मी 1.5 मीटर कापड घेतलेलं आहे 36च्या पन्नावालं आणि हे अर्धा मीटर अस्तर घेतलेलं आहे. एवढं संपूर्ण लागणार नाही आहे. आता बघा तुम्ही किती लागेल. हे पहा, 11 अधिक 1 12 उंची घेतलेली आपण, कंबर उंची, एवढंच कापड लागणार आहे, बाकीचं लागणार नाही आहे. म्हणजे पाव मीटरपेक्षा थोडंसं जास्त. ठीक आहे. शोल्डर आपण 4.75 घेतलेली आहे, मुंढा पण 4.75, छाती इथे मी 6 इंच घेते आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मी मार्जिन ॲड केलेली आहे. कंबर 5.5 इंच आहे आणि त्याच्यामध्ये परत 1.5 इंच मार्जिन ॲड केलेली आहे. आता आपण स्ट्रेट लाईन मारून घेऊया. ह्याची संपूर्ण मापं मी स्टार्टिंगलाच दिलेली आहेत. कमरेच्या इथे अर्धा इंच वरती जायचं आहे आपण. गळ्याची रुंदी आपण 2 इंच टाकतो आहे आणि गळ्याची खोली आपण टाकलेली आहे 4.5 इंच. गोल शेप देऊन घेऊया. तुम्हाला जो पाहिजे तो आकार द्या, पंचकोनी द्या, चौकोनी आकार द्या, मुंढ्याला आकार द्या आणि आता संपूर्ण कट करून घेऊया. आता मी असे कॉटनचे फ्रॉक पण म्हणजे वेगवेगळ्या मापाचे टाकणार आहे आणि जर तुम्हाला माझ्याकडनं कोणाकडून विकत घ्यायचे आहेत तर मी रिजनेबल रेटमध्ये ते देईन. आता इथे पहा मी काय करते. ही बघा, ही ओपन बाजू आहे, दोन्ही बाजू ओपन आहेत तिथल्या. तर तिथून मी अर्धा इंचावर मार्किंग करते कारण इथे आपल्याला हुकलूक पट्टी येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल मी पुढील भाग वेगळा काढला आहे आणि हा पाठील भाग वेगळा काढलेला आहे. तर आता हे अर्धा इंचावर मार्किंग केलेली आहे, मी सरळ रेघ मारते तिथे. आणि आता आपला हा पुढील भाग जो आहे ना तो व्यवस्थित ॲडजस्ट करायचा तिथे आणि आपण आता कट करून घेऊया. पहिले आधी सगळं उमटवून घ्यायचा, गळ्याचं मार्किंग करून घेऊया. आता इथे मी गळा खोली किती टाकते आहे, 2 इंच. पुढील गळा होता आपला 4.5 इंच आणि पाठील गळा मी टाकते 2 इंच. ह्याच्यापेक्षा डीप जाऊ नका, नाहीतर ना खांद्यावरून फ्रॉक उतरेल, शोल्डर उतरेल. ओके, तर आता संपूर्ण मी कट करून घेतलेलं आहे. हे आपलं अस्तरावर Cutting झालेलं आहे. आता आपलं मेन जे कापड आहे ना ते आपण घेऊया. हे बघा, हे 2 पार्ट झालेले आहेत. आपण पुढील गळा कापला नव्हता मगाशी, विसरले मी. आता मी तो कट केलेला आहे पुढील गळा. आता हे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत, हा फ्रंट आणि हा बॅक पार्ट. ओके, आता काय करूया, आपलं जे 1.5 मीटर कापड होतं हे कॉटनचं, ही कॉटनची क्वालिटी खूप चांगली आहे. ही मिशोवरून घेतलेलं नाही आहे, हे मी लोकल शॉपमधून घेतलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला माझ्याकडून हा फ्रॉक विकत घ्यायचा असेल तर बिंदास घेऊ शकता. कपड्याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. आणि ह्या फ्रॉकचा किंमत आहे 400 रुपये, फ्री शिपिंग. तर मला तसं तुम्ही कळवा.
आणि वेगवेगळ्या रंगामध्ये पण बनवून मिळतील. तर बघा, मी ओपन बाजूच्या इथे बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि बंद बाजूला मी पुढील पार्ट ठेवलेला आहे. आणि आपलं बघा, आपलं हे Cutting झालेलं आहे मुख्य कपड्यावर पण. काय काय लोक काय करतात आहेत की अस्तर नाही लावत आणि डायरेक्ट शिवतात, पण अस्तर लावल्याने काय होतंय की गळा आणि मुंढा ना आपल्याला आरामात करता येतो आणि इवन अस्तराने काय होतं, कपड्याची ड्युरेबिलिटी वाढते, टिकाऊपणा. आता काय करायचंय बघा, खालचा घेर करायला घेऊया. त्याच्यासाठी काय करायचंय, मला टोटल 80 इंचाचा घेर हवा आहे. ओके, म्हणून मग मी काय केलं, इथे 40वर मार्किंग केलं आहे ऑलमोस्ट 1 मीटर आणि मी आता हे कट करून घेते. आता आपण हा पार्ट कट करूया, म्हणजे याची रुंदी आपली असणार आहे 40 इंच आणि उंचीला मी 17 इंच घेते आहे, कारण ऑलरेडी वरती आपला 11 इंच आहे, खाली 17 इंच झालेला आहे. हा तयार होऊन आपला 25 ते 26 इंचाचा हा फ्रॉक तयार होईल. 5 वर्षाच्या मुलीसाठी हा परफेक्ट आहे, 26 इंच उंची. तर बघा, आपलं 2 पार्ट तयार झालेले आहेत, एक पुढील आणि एक पाठील. तर Cutting संपूर्ण झालेलं आहे आपलं. आता आपण Stitching करायला घेऊया. आता असेच मी कॉटनचे फ्रॉक पण दाखवणार आहे, वेगवेगळ्या पॅटर्नवाले आणि वेगवेगळ्या वयाच्या मुलींचे. आता बघा, आपण बॅक पार्ट तयार करायला घेतलेला आहे. तर जिथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलं होतं तिथे मी शिलाई मारली आहे. अर्धा इंचावरच मारा, पाव इंचावर मारू नका, कारण आपण अर्धा इंच सोडलेलं ना, मग अर्धा इंचावरच शिलाई मारायची आणि गळ्याला शिलाई मारायची आणि मुंढ्याला शिलाई मारायची. ओके, आता हा दुसरा भाग घेतलेला आहे. बघा, मी गळ्याला पाव इंचावर शिलाई मारते आणि जिथे हुकलूक पट्टी आहे तिथे अर्धा इंचावर शिलाई मारलेली आहे. अर्धा इंचावरच मारा. मग आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कापून घेऊया, नॉचेस टाकूया आणि मुंढ्याच्या इथे पण शिवून घेऊया. आणि आता हे संपूर्ण दोन्ही भाग आपण नॉचेस पाडल्यानंतर उलटे करून घ्यायचे आहेत, उलटवून घ्यायचे आहेत.
आता पहा आपला हा एक भाग तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं जे काही कापड होतं ते मी कट केलं. आता दुसरा भाग पण मी तयार केलेला आहे. आता काय करूया, आता आपण पुढील भाग तयार करायला घेऊया. त्याला पण सेम गळ्याला आपण शिलाई मारायची आहे, खांद्याला शिलाई मारायची आहे, खांद्याला म्हणजे सॉरी मुंड्याला शिलाई मारायची आहे आणि आपण उलटं करून घेऊया. जसं आपण पुढील भाग केला तसाच पाठील भाग केला. आता तुम्ही म्हणाल हे एवढं सगळं कशाला दाखवते, तर माझ्या बऱ्याचशा ताई नवीन सबस्क्रायबर ज्या जॉईन झालेल्या आहेत त्यांना आधीच्या गोष्टी माहिती नाही आहेत, तर त्यांना हे पाहिल्यावर कळेल की कसा शिवायचं आहे एक्झॅक्ट. म्हणून मी हे संपूर्ण पुढील पाठील भाग पण दाखवते आहे त्याच्यासाठी. आता बघा माझं झालेलं आहे हे कट करून. आता एक्स्ट्राच म्हणजे नॉचेस पाडून घेते आहे आणि आता आपण उलटं करून घेऊया हे कापड. उलटं झालेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, किनारीची शिलाई मारून घ्यायची आहे, दाबटीप नाही, किनारीची शिलाई मारायची. आणि लक्षात ठेवा मॅचिंग धागेच वापरा, धागाचा कलर चेंज करू नका, खूप बॅड इम्प्रेशन पडतं त्याच्यामुळे. आणि आपल्याला जर तुम्हाला जर सेलिंग करायचं असेल तर आपल्या कपड्याची दिसण्याची क्वालिटी पण खूप छान राहिली पाहिजे. कपडा तर चांगलाच ठेवायचा आहे, पण आपलं प्रेझेंटेशन पण खूप महत्त्वाचं असतं, प्रेझेंटेबल. तर बघा आता हे तेच पुढील भाग पण आपला तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं कापड मी कट करून टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे, पुढील भागाला आपल्याला एखादी डिझाईन करायची आहे छानशी. तर मी ना ही कॉटनची एक लेस घेणार आहे आणि त्याच्यापासून आपण डिझाईन करणार आहोत. तर बघा काय केलं, मध्ये सरळ एक लाईन मारली आणि बाजूने अशा थोड्याशा तिरक्या लाईन मारते आहे मी, कारण मला ना याच्यावर एक लेस लावायची आहे. तुम्हाला पाहिजे ती तुम्ही डिझाईन करू शकता, लेस हवी तशी फिरवू शकता. आपण एक अंगरखा स्टाईल पण बघूया कॉटनचा फ्रॉक. तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला अंगरखावाला कॉटन फ्रॉक बघायचा आहे, तर मग मी तसा बनवेन. आता इथे बघा मी कलर चेंज केलेला आहे. मी ही सफेद कॉटनची लेस लावते. लेसची क्वालिटी खूप चांगली आहे, तुम्ही कितीही वॉश करा लेस खराब होत नाही. मी माझे स्वतःचे कुर्ते पण हे लेस वापरून शिवलेले आहेत. तर सफेद रंगच वापरायचा आहे, रंग बदलायचा आहे, निळा रंग नाही लावायचा, खूप खराब दिसतं. तर अशा आपण दोन लेस मी लावणार आहेत. हे बघा दोन्ही लेस माझ्या लावून झालेल्या आहेत. आता आपण घेर तयार करायला घेऊया. तर बघा आपला घेर टोटल 40 इंचाचा आहे. तर मी 1.5 इंच पुढे सोडलेला आहे आणि ह्या अर्धा अर्धा इंचावर प्लीट्स टाकते आहे. आता हा 40 इंचाचा घेर आहे ना, तर तुम्ही 1-1 इंचाच्या प्लीट्स टाकल्यात ना तरी छान बसेल व्यवस्थित. तर बघा आपला झालेला आहे हा घेर शिवून आणि आता त्याला मी मुख्य पार्ट आपला टॉप पार्ट लावून घेते, जॉईन करून घेते. डबल स्टिच मारून घ्यायचं आहे.
डबल स्टिच झाल्यानंतर ओव्हरलॉक पण करायचं आहे. जर तुम्हाला कपडे सेल करायचे असतील, विकायचे असतील तर तुम्हाला ओव्हरलॉक मशीनवरनं ओव्हरलॉक करणं फारच गरजेची गोष्ट आहे, कारण जेवढी बाहेरून फिनिशिंग हवी असते ना तशीच आतूनही फिनिशिंग हवी असते. आता बघा आपला पुढील भाग तयार झालेला आहे इथे. तसाच आता आपण पाठील भाग तयार करायला घेऊया. त्याच्या अगोदर मी काय करते, आपल्या कमरेचे जे बेल्ट आहेत ते मी बनवून घेते आहे. त्याच्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे, 17 इंच उंचीची आहे, पण तुम्ही 20 इंचापर्यंत हाईटला घ्या पट्टी उंचीला. कमरेचे बेल्ट हे बनवून घ्यायचे आहेत आणि उलटे करून घ्यायचे आहेत. आता हे बेल्ट आपण काय करूया, इथे जॉईन करून ठेवूया आणि मग आता हे शिवून घेऊया तो पार्ट आणि परत जे ओव्हरलॉक पण करून घेऊया फ्रॉकला. दोन्ही बेल्ट माझे इथे लावून झालेले आहेत. चला पुढील भाग तर तयार झालेला आहे. मी पुढे जस्ट बांधून ठेवते आहे कारण ते शिवण्यात येऊ नये म्हणून. तर हे बघा आता आपण मी पुढील पार्ट कापला होता, त्याच्या बाजूने बघा ही एवढी पट्टी उरली होती. मग हे बघा असं उपयोगाला येतं कधी पण, म्हणून आधीच कधी पण गळे ना मुख्य कपड्यावर कापायचे नाहीत, मुख्य कपड्यावर नंतर कापायचं. म्हणजे काय होतं, उरलेलं कापड आपल्याला हे पट्टीसाठी, कमरेच्या बेल्टसाठी वापरता येतं. आता त्याला मी ओव्हरलॉक करून घेतलं त्या पट्टीला आणि ती जॉईन करून घेते आहे इथे. आता बघा ना, मी ना मीशोवरनं एक प्रॉडक्ट मागवलं होतं. आपल्याला सारखे हुक लुक लावायला खूप वेळ जातो ना, तर ते प्रेस बटनवालं प्रॉडक्ट मागवलेलं होतं. तर त्याचा तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मला तसं कमेंट करा, मी रील बनवून टाकेन त्याची की कसं लावायचं आहे ते प्रेस बटन. या फ्रॉकला मी ते प्रेस बटन लावलेले आहेत, ते लावताना मी इथे दाखवलेले नाही आहेत प्रेस बटन कसे लावायचे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला सांगा, मग मी तशी त्याची रील बनवेन एक छोटीशी आणि टाकेन. हे बघा इथे मी हे ते प्रेस बटन लावलेले जे आपल्याला मीशोवर ते प्रॉडक्ट मिळतं असं काय म्हणतात, अशी पकड असते त्याच्यामध्ये ते बटणं दाबायची असतात. ही बघा ही प्रेस बटन, हे तुम्ही छान म्हणजे खूप वेळ वाचतो ह्याच्यामुळे, हुकाय करायला खूप वेळ जातो ना. तर झालंय बघा आपला बॅक पार्ट पण तयार आणि पाठून आणि पुढून फिनिशिंग बघा त्या प्रॉडक्टची. आता काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहे, डबल टिक मारायची आहे, कडेला ओव्हरलॉक सॉरी कडेला डबल लॉक करायचा आहे आणि शोल्डर जॉईन करून घ्यायची आणि नंतर मग सरळ कपडा करून आतमध्ये दाबून पण घ्यायची शोल्डर, म्हणजे अशी ती वरती उभारलेली दिसत नाही. आणि जेव्हा आपण शोल्डर आतल्या बाजूला दाबतो ना, ती नेहमी पाठच्या बाजूला दाबायची, पुढे नाही दाबायची कधीच शोल्डर. शोल्डरची जी शिवण एक्स्ट्रा आलेली असते ना, ती पाठच्या बाजूला दाबायची.
चला, शोल्डर जॉईंट झाली आपली करून. आता काय करायचं आहे, आता फायनल फिटिंगची शिलाई मारायची. आपण 1.5 इंचाची लुजिंग हे मार्जिन टाकली होती, तर मी इथे 1 इंचावर शिलाई मारतीये. परफेक्ट 1.5 इंचावर नका मारू, म्हणजे एकदमच फिटिंगला बसेल. 1 इंच बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला हवं असेल तर अजून अर्धा इंच बाहेरून तुम्ही लुझिंगची शिलाई टाकू शकता. तुम्ही रेडीमेड कपड्याला बघितलात ना तर फक्त अर्धा इंचाचीच मार्जिन असते त्यांना. तुम्ही पाहिलं असेल आतून बघा, त्यांनी मार्जिन ठेवलेलीच नसते. तर हे बघा, आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत शिवून, दोन्ही भागाला आपली फिटिंगची शिलाई झालेली आहे, ओव्हरलॉक करून झालेलं आहे. आणि आता हे खाली आपलं घेर पण मी घेराला जी दुमटपट्टी मारायची होती ती आता मारून घेते आहे. आणि बघा आपली इथे दुमटपट्टी झालेली आहे मारून. फ्रॉक संपूर्ण तयार झालेला आहे आणि त्या लेसमुळे बघा, लेस खूपच हायलाईट करते बघा त्या फ्रॉकला. अजून सुंदर लुक आलाय, सिम्पल सोबर, जास्त अति नाही, जास्त जेकबॅक नाही, काही नाही, सिम्पल. तर तुम्ही मला कमेंट करा नक्की की कसा झाला आहे फ्रॉक आणि पुढे कुठल्या वयाच्या मुलीचा पाहायचा आहे फ्रॉक तेही बघा. आणि मी भरपूर आता कॉटनचे फ्रॉक असेच बनवणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.